अमरावती महानगरपालिकेच्या स्थायी समिती सभापती पदाची निवडणूक गुरुवारी घेण्यात आली. या निवडणुकीत खोडके गटाचे अविनाश मार्डीकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून खोडके गटाने पुन्हा एकदा महापालिकेवर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे.
स्थायी समिती सभापती पदावरून महानगरपालिकेत काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संजय खोडके व माजी आमदार रावसाहेब शेखावत गटांमध्ये रस्सीखेच सुरू होती. महानगरपालिकेत सत्ता स्थापन करतेवेळी दोन्ही गटात झालेल्या करारानुसार शेवटच्या वर्षातील पहिले 6 महिने खोडके यांच्या अधिपत्याखाली राष्ट्रीय काँग्रेस आघाडीला व शेवटचे 6 महिने शेखावत गटाला देण्याचे ठरले होते. मात्र रावसाहेब शेखावत यांनी सदर करार मान्य करण्यास नकार दिल्यामुळे स्थायी समिती सभापती पदाकरिता दोन्ही गटांमध्ये रस्सीखेच सुरू झाली. यावेळी खोडके गटाकडून अविनाश मार्डीकर व शेखावत गटाकडून आसिफ तावकल यांचे नाव समोर करण्यात आले. मात्र सभापतीपदाकरिता दोन्ही गट अडून बसल्यामुळे गुरुवारी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी खोडके गटाच्या अविनाश मार्डीकर यांच्या नावाचा व्हीप जारी केला. त्यानंतर आसिफ तवक्कल यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने सभापती म्हणून अविनाश मार्डीकर यांनी बिनविरोध निवड करण्यात आली.